नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमदी गावात आलेला ट्रान्सफॉर्मर बोरगाव कवठे महांकाळ इथं नेण्यात येणार असल्याचं कळल्यावर तालुका पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील पोद्दार व शिवसेना जत विधानसभा प्रमुख निवृत्ती शिंदे सरकार आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी एमएसईबी उमदीवर जाऊन एमएसईबीच्या भोंगळ कारभाराचा निषेध व्यक्त करत ट्रान्सफॉर्मर कोणत्याही परिस्थितीत उमदीतच राहावे या मागणीसाठी ठिय्या आंदोलन करण्यात आलं आहे.
उमदीला तेहतीस के व्ही ट्रान्सफर आलेला आहे एम एस सी बीमध्ये, पण एम एस सी बीचे जे अधिकारी आहे इथले उमदीचे आणि कवठे मंकाळची ए आहे यांचे मनमानी कारभार सुरू आहे. उमदीच्या नावानं आलेलं एम एस सी बीचं तेहतीस के व्ही ट्रान्सफॉर्मर परस्पर त्यांनी बोरगाव, कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगावला नेण्याचा घाट घातलेला आहे. त्यामुळे आता त्यांचा निषेध करून आम्ही सर्व शेतकरी इथं एम एस सी बी आलो आहे. जर ट्रान्सफॉर्मर त्यांनी परस्पर न्यायला तयार झाले तर आम्ही नेऊ देणार नाही. प्रसंगी आम्ही जेलमध्ये जाऊ, पण इथला मा ट्रान्सफर उमदीला दिलं पाहिजे, कुठे न्यायला नाही पाहिजे. त्यासाठी आम्ही ठाम म्हणून उपस्थित आहे.